गयो त्यसैमा अब गुड चल्यो सेलेक्ट गरि हो त सरकारले सीमित दान सरकारले हो हो याना त्यशे राखि दे हो मि दाल कि दे हो आ न अम्बाडी छि बुझि आ न 오늘은 이차 고 Oke, saya ucapkan कोण चा <bouturalism> <onents Bana avec behaviour> <slur Fried servir>

नमस्कार दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कृषी विभाग आणि आत्माच्या माध्यमातून या ठिकाणी रानभाजी महोत्सव आयोजन करण्यात आलेला आहे या आयोजनामध्ये मोठ्या प्रमाणात जो आपले द दुर्गम आदिवासी भागाचे जेवढे शेतकरी आहेत त्या सगळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या महोत्सवमध्ये भाग घेतात विभिन्न प्रकारचे जो काही म्हणजे भाजी असतील ते या ठिकाणी आपल्याला मिळतो जो आपले साधारण बाजारपेठमध्ये ते मिळत नाही या सगळे जो भाजी आहेत त्याच्यामध्ये काय ना काय औषधी तत्त्व आहे त्याच्यामुळे लोकांना आरोग्याला फायदा होतो आणि यदी त्याच्या नियमित सेवन लोकांनी केलं तो जो आपण म्हणतो की आयुर्वेदिक प्रिव्हेंटिव्ह मेडिकेशन मध्ये त्याचा फार मोठा फायदा आपल्याकडे जाणवतो रानबाजी महोत्सव आयोजन करण्याच्या मागचा हेतू जो आहे ते आहे की लोकांना याची जनजागृती व्हावा याच्यासाठी एक कायमस्वरूपीचा बाजारपेठ निर्माण व्हावा काय काय भाजीपाले जो आहे ते आपले शेताचे जो बाजूला जो भिंत असतो त्याच्यावर निघतो आणि त्याच्या माध्यमातून पण शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न जो आपण म्हणतो ते आपण करून देऊ शकतो या सगळे रानभाज्याच्या सेवन जसं आपले भागात वाढला तर लोकांचे आरोग्य सुधारणार शेतकरीला चांगलं उत्पन्न मिळणार आणि काही शेतकरीला अतिरिक्त उत्पन्न मिळणार तर याची प्रोत्साहन करण्यासाठी याबद्दलची जनजागृती करण्यासाठी कृषी विभागाच्या या जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्ताने एक छोटी पहल आहे त्या पहलला आपण सगळे जळगावकरांनी याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा